नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण पोहे आणि कॉर्नचा गरमागरम एक असा पदार्थ बनवतोय जो तुम्ही कमी तेलात बनवू शकता. यामध्ये भाज्या घातल्यामुळे हा अतिशय हेल्दीसुद्धा आहे. नाश्त्यासाठी, टिफिनसाठी बनवता येईल असा हा पदार्थ खायला एकदम भारी लागतो. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. हा नाश्ता आज आपण पोहे आणि स्वीट कॉर्नपासून बनवतोय. त्यासाठी 1 कप पोहे मी इथे घेतले आहेत. तर आपण जे कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे मी घेतलेत. हे पोहे आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर फार एकदम बारीकसुद्धा मी केलेलं नाही, आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे पीठ तयार करून घेतलंय. 2 स्वीट कॉर्न म्हणजे मधुमक्का घेऊन मी त्याचे दाणे सोलून घेतले आणि नंतर पाण्यात 2 ते 3 मिनिट त्याला उकडून घेतलं आणि चाळणीवर ते दाणे निथळत ठेवले. तर आता यातलं पाणी सगळं निथळलेलं आहे, कोरडे झालेत. हे स्वीटकॉर्नचे दाणे आता एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर 2 बॅचेसमध्ये मी हे काढून घेणार आहे. पहिली बॅच आपली इथे मी फिरून घेतली आहे. तर असं जाडसर थोडं ठेवलं आहे, मिक्सरला ऑन ऑफ करत मी फिरून घेतलं आहे. दुसरी बॅच पण मिक्सरमधून मी काढून घेतली आहे. हे असे थोडेसे मक्याचे दाणे दिसले म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि दाताखाली आले की ते खायलाही छान लागतात. यामध्ये आता भाज्या घालूया. एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो घालायचा आहे. एक मध्यम आकाराची सिमला मिरची पण चिरून घेतली आहे. गाजर पण मी साल काढून किसून घेतलं होतं. पाववाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, 4 हिरव्या मिरच्या, तर या अगदी मी बारीक चिरून घेतल्या आहेत म्हणजे त्याचा तिखटपणा छान उतरतो. अर्धा चमचा काळी मिरी पूड, 1 चमच्याला थोडंसं कमी मीठ घातलं आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, 1 टेबलस्पून बेसन घालायचं आहे म्हणजे हा पदार्थ छान खमंग लागतो. आणि आता ही जी आपण पोह्याची पावडर तयार करून घेतली आहे ती घालूया. तर 3 ते 4 मोठे चमचे हे पीठ मी घातलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालूया किंवा आमचूर पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही स्वीटकॉर्न उकडताना त्यामध्ये किती पाणी राहिलं आहे त्यानुसार पोह्याचं पीठ लागणार आहे, तर लागेल तसं घालायचं. 1 टेबलस्पूनच मी बारीक रवा घातलाय. तसा रवा घातला नाही तरी चालतो, पण रवा घातल्याने यामध्ये थोडंफार जे पाणी असेल ते रवा शोषून घेईल. आणि हा नाश्ता तुम्ही जरी कमी तेलात बनवला तरी मग याचे अजिबात तुकडे होणार नाहीत. छान बाइंडिंग आल्यामुळे व्यवस्थित हे भाजल्या जातील.
तर पीठ आता आपलं तयार झालं आहे. छान याचा असा गोळा तयार झाला आहे. हे असंच 10 मिनिट ठेवूया, म्हणजे यामध्ये जे आपण पोहे आणि रवा घातलाय ते छान भिजेल. आता 10 मिनिट झाली आहे. हात मी धुवून घेतलेत. हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे. हातावर गोल फिरून मग याला चपटं करायचं आहे. तर मी असे गोल आकारात याचे कटलेट बनवतीये. तुम्ही हवं तर लांबट आकारात सुद्धा बनवून घेऊ शकता. आणखी एक अशाच पद्धतीने बनवून दाखवते. तर गोळा घेऊन गोल फिरून घ्यायचा आणि मग त्याला चपटं करायचं. हाताने असं गोल गोल फिरून घ्यायचं म्हणजे छान शेप येतो. तर आता सध्यापुरते मी इथे काही तयार करून घेतले आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे 12 ते 13 तयार होतात. याला आज आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी प्लेटमध्ये हे उरलेलं पोह्याचं पीठ घातलं आहे. यामध्येच हे घोळवून घेऊया. असं थोडंसं याला कोटिंग असलं म्हणजे अगदी व्यवस्थित भाजले जातात, पॅनला चिकटत नाहीत. एक घेऊन असा या पोह्याच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. व्यवस्थित त्याला पोह्याचं पीठ लावून घ्यायचं. हे जर तुम्हाला तळून घ्यायचे असतील तर मग तांदळाच्या पिठामध्ये पाणी घालून अगदी पातळ त्याचं मिश्रण तयार करून घ्या आणि हे कटलेट त्यामध्ये बुडून मग पोह्याचं पीठ लावा, म्हणजे पीठ त्याला चिकटून राहतं आणि मग तेलात सोडल्यानंतर हे तुटत नाहीत, व्यवस्थित अख्खे तळले जातात. तर आता आपण आज शॅलो फ्राय करतोय, त्यासाठी मी पॅनमध्ये तेल घातलं आहे. आता यामध्ये हे cutlets ठेवायचेत आणि मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचंय. हे जे साईडचं तेल आहे तेच यावरून घालूया आणि खालच्या बाजूने भाजून झाले की मग पलटून घ्यायचेत. तर खूप छान भाजल्या गेलेत, सुंदर असा याला रंग आलाय. मीडियम फ्लेमवरच हे भाजून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. माझा पॅन थोडासा उथळ आहे, म्हणजे मध्ये थोडासा वर आहे, साईडने खाली, त्यामुळे तेल साईडने जास्त दिसतं. मी अगदी 2च चमचे तेल घातलं आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. आता हे उरलेले कटलेट भाजण्यासाठी मी अगदी कमी तेलाचा वापर केला आहे. कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, फक्त रंग थोडासा फिका येतो पण खायला अगदी अप्रतिम असे लागतात. हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा दह्याला तडका देऊन सुद्धा खायला एकदम मस्त लागतात. तर आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.